नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांद्याच्या भावासंदर्भातील. कांद्याचे भाव वाढले का? कांद्याचे भाव वाढले तर किती वाढले, कुठे वाढले आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कधी वाढले, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. आणि आवक कशामुळे कमी झालेली आहे, भावात काय बदल झा कशामुळे बदल झाला आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि काय आहे तर प्रमुख बाजार समितीचे दर आणि शेतकऱ्यांनासुद्धा महत्त्वाचे अपडेट कांदा निर्याती संदर्भात सुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची घडामोड आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी असल्याने शेवटपर्यंत नक्कीच बघा. स्क्रीन शकता, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुखीचे दिवस, कुठे तीन हजार तर कुठे चार हजार रुपये क्विंटल मिळतोय दर भाव बघा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुखीचे दिवस. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पुन्हा सुखीचे दिवस आले आहे. महिनाभरापूर्वी दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आत रेंगाळलेला कांदा आता सध्या रोज नवीन नवीन उच्चांक गाठत आहे. आज रायगड जिल्ह्यातील पेण आणि नागपूर जिल्ह्यातील रामटेक बाजार समितीत कांद्याला बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल विक्रमी दर मिळाला आहे. तर राज्यातील अन्य बाजार समितीमध्ये देखील कांद्याचे दर तीन हजार ते चार हजार चार हजार रुपये प्रति क्विंटल या पातळीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कांदा पिकातून दिलासा मिळताना दिसत आहे. बाजारात आवक कमी. राज्यात आज नाशिक जिल्ह्यातील सर्वच बाजार समितीमध्ये कांदा आवक कमी झाल्याची पाहायला मिळाली आहे. यामुळे यामध्ये प्रामुख्याने पिंपळगाव बसवंतमध्ये अठरा हजार क्विंटल, लासलगाव विंचूरला बारा हजार पाचशे क्विंटल, लासलगावमध्ये या ठिकाणी लासलगाव विंचूरला बारा हजार पाचशे क्विंटल, लासलगावमध्ये अकरा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल आवक झाली आहे. याशिवाय राज्यात महत्त्वाच्या कांदा बाजार समितीमध्ये असलेली Solapur बाजार समितीत देखील या ठिकाणी अकरा हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल आवक झाली आहे. अर्थात कांदा दरवाढीमुळे शेतकरी आपला माल बाजारात विक्रीसाठी दरातील चढ उतारावर लक्ष ठेवून असल्याचं सांगितले जात आहे. काय प्रमुख बाजार समित्यातील दर बघू शकता. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील कमाल छत्तीसशे पाच रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. तर लासलगाव बाजार समितीत कांद्याला तेहतीसशे अकरा रुपये प्रति क्विंटल, लासलगाव विंचूर बाजार समितीत कांद्याला कमाल चौतीसशे अकरा रुपये प्रति क्विंटल, Solapur बाजार समितीला कांद्याला पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. राज्यातील चौवेचाळीस बाजार समितीमध्ये आज कांद्याला कांद्याचा लिलाव झाला. यापैकी चौतीस बाजार समित्यामध्ये तीन हजार ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल भाव होता.
तर आज कोणत्याही बाजारात भाव पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलपेक्षा कमी नव्हता. दरम्यान आवक कमी असल्यामुळे कांद्याच्या दरात वाढ होत आहे. शेतकऱ्यांमध्ये परतले नवचैतन्य. सध्या कांद्याच्या दरात वाढ होत असताना दरवाढीमुळे शेतकऱ्यांना एक नवचैतन्य पसरले आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ नक्कीच पोहोचायला विसरू नका. तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा का माहितीपूर्ण अपडेट. तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद.